मंडळी, गावात थोडं पाण्याचा प्रॉब्लेम झालाय, त्यासाठी चेक करायला सगळे निघाले पाण्याचा प्लांट चेक करायला. हे अजित दादा, भोपी, सरपंच आणि इतर मान्यवर सगळे निघाले. चला.
ते तुमच्या टोप्या उडतील ते.
टोप्या उडले, काढून द्या. सगळी मंडळी निघाली आहे पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. चला आपण. सगळी गँग निघाली आहे.
एक नंबर.
ही आता गँग निघाली पाणी आणायला.
सगळे निघाले पाणी आणायला.
हा, आणि तिथं त्यांची सगळी व्यवस्था आहे.
रोड पण भारी आहे.
चढताना पण जेवण आहे आणि उतरताना पण जेवण आहे. त्यामुळं सगळी मुंबईवाले सगळं आले. आता त्यांची खिचडी आंबायला सुरुवात झाली.
गँग निघाले पाणी आणायला.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
अपरंपार, त्याची महती अपरंपार.
यशोदेचा नंद किशोर, त्याची महती अपरंपार.
त्याची महती अपरंपार, त्याची महती अपरंपार.
नामा म्हणे किती जळसी भक्ताला,
भक्ताला.
नामा म्हणे किती जळसी भक्ताला,
भक्ताला.
निघाला मथुरेला, तुझ विघ्न्याला, निघाला मथुरेला, तुझ विघ्न्याला.
निघाल्या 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 गवळणी मथुरेला, मथुरेला. निघाल्या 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 गवळणी मथुरेला, मथुरेला. निघाल्या मथुरेला, विघ्नाला निघाल्या.
नाही, नाही, ती बिअर बिअर मागते.
हे काय, व्हिडिओ चालू आहे मागे, सगळ्यांनी बोला काय ते. अशी काय
आमच्या सर्व जमलेले
आमच्या गावाचे प्रतिष्ठित महाराज,
ज्येष्ठ नागरिक,
ज्येष्ठ नागरिक सखाराम महाराज
अबप सखाराम बुवा सकपाळ हे आता आपल्याला एक भजन म्हणून दाखवतील.
हा. या या महाराज, या.
महाराज घ्या, बोला. हा, चालू करा डायरेक्ट.
जगी जास कोणी नाही त्याशी देव आहे. जगी जास कोणी नाही त्याशी देव आहे. निराधारा बालाचा तोच भारसा आहे. निराधारा बालाचा तोच
वाजवा, टाळ्या तरी वाजवा.
निराधारा बालाचा तोच देव आहे. बाल सोडून या दिले कुंती हात, बाल सोडून या दिले कुंतीने हात. परी राधिकेच्या घरी ते वाढले सुखात. परी राधिके.
पाण्याच्या बाटल्या भरून घ्या.
आता ही पाण्यासाठी आलेली आपली सगळी गँग एक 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 उतरत आहे.
बाटल्या भरून घ्या, भरून घ्या प्रत्येकाने.
हो, सगळ्यांनी हाय बाय करा इकडे. संजय भाई, दादा उतरले. सावकाश सावकाश.
अरे भरपूर भरलेत अजून.
हो दिनेश भाई, इकडे एअरपोर्ट होणार आहे, हे बघा इकडे.
काय बोलताय, डायरेक्ट उतरेल मग आम्हाला डायरेक्ट यायला.